Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात D M K हा घटक निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल, दक्षिणेतल्या द्रविड मुनेत्र कळघम या पक्षाचा महाराष्ट्रातल्या राजकारणाशी काय संबंध? तर गल्लत करून घेऊ नका. मी ज्या D M केचा उल्लेख करतोय तो म्हणजे दलित, मुस्लिम आणि कुणबी या जातीय समीकरणाचा, जो यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. हा D M K फॉर्म्युला का महत्त्वाचा आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्विक भालेकर, स्वागत आहे आपलं मुंबई तकमध्ये. तर पूर्व विदर्भातील लोकसभा निवडणुकीत पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यातील अकोला, amravati, बुलढाणा, wardha, yavatmal washim, हिंगोली, नांदेड आणि परभणी या आठ मतदारसंघांवर सर्वांचे लक्ष लागले आहे. सव्वीस एप्रिलला या मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. त्यापैकी पाच जागा पश्चिम विदर्भात तर तीन जागा मराठवाड्यातील आहेत. मात्र पश्चिम विदर्भातील amravati, अकोला, बुलढाणा, wardha आणि yavatmal washim या जागांवरचे उमेदवार त्यांच्या जातीय समीकरणांवर आधारित असल्याचं प्रकर्षानं दिसून येते. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातील निवडणूक ही पूर्णपणे D M K फॅक्टरभोवती फिरणार असंच दिसतंय. निवडणूक विश्लेषकांच्या मते खैरलांजी हत्याकांडाच्या घटनेच्या पश्चिम विदर्भातील दलित मतदारांवर एक दशकाहून अधिक काळ लोटल्यानंतरही प्रभाव दिसून येतो. विशेषतः amravati lok sabha मतदारसंघ बौद्ध आणि बिगर बौद्ध उमेदवारांच्या धर्तीवर विभागला गेला आहे. amravati मधून काँग्रेसने कट्टर आंबेडकरवादी कार्यकर्ते बळवंत वानखेडे यांना नवनीत कौर राणा यांच्या विरोधात उमेदवारी दिली आहे, ज्या नुकत्याच भाजपमध्ये सामील झाल्या. तसेच महायुतीतील घटक पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते dinesh bub यांनी भाजप उमेदवार navneet rana यांच्या विरोधात बंडाचा झेंडा फडकवला आहे. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि amravati चे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी सुद्धा navneet rana यांच्या विरोधात दंड थोपटले आहेत. आता येऊयात अकोला मतदारसंघात. इथे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar यांना मुस्लिम मताची साथ हवी आहे, कारण या मतदारसंघात एकूण मतदारांपैकी सुमारे वीस टक्के मतदार हे मुस्लिम आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदार काँग्रेसमुळे विभागले गेले होते, ज्याचा फटका आंबेडकरांना बसला होता.
तर दुसरीकडे या जागेवर भाजपकडून अनुप धोत्रे आणि काँग्रेसचे अभय पाटील या दोन्ही मराठा उमेदवारांमुळे तिरंगी लढत होणार आहे. विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना घराणेशाहीच्या मुद्द्यावर लक्ष्य केले जाण्याची शक्यता आहे. तर अभय पाटील यांची काँग्रेसशी एकनिष्ठ असलेल्या पारंपरिक अल्पसंख्याक मतदारांवर भिस्त आहे. बुलढाणा आणि yavatmal washim या दोन जागा अशा आहेत जिथे शिवसेनेत फूट पडल्यानंतरची पहिल्यांदा शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना अशी लढाई रंगणार आहे. बुलढाण्यात एकनाथ शिंदे गटाचे प्रतिनिधित्व करणारे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना ठाकरे सेनेचे माजी जिल्हा परिषद प्रमुख आणि उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत अशी ओळख असलेल्या नरेंद्र खेडेकर यांचे आव्हान आहे. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि वंचित बहुजन आघाडीचे वसंत मगर या दोघांमुळे ही लढत चौरंगी झाली आहे. बंजारा आणि कुणबी समाजाचे प्राबल्य असलेल्या yavatmal washim जागेवरही शिवसेनेच्या भावना गवळी या पाच वेळा खासदार होत्या, ज्यांना यंदाच्या निवडणुकीत तिकीट नाकारण्यात आले. त्यांच्या जागी हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना ठाकरे सेनेच्या संजय देशमुख यांच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे इथे ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत होण्याची शक्यता आहे. wardha जागेवर तर भाजपचे विद्यमान खासदार रामदास तडस विजयाची हॅट्रिक पूर्ण करण्यासाठी तयारीला लागलेले दिसत आहेत. मात्र काँग्रेसमधून राष्ट्रवादीत आलेले तीन वेळचे आमदार अमर काळे यांचं तडस यांना आव्हान असणार आहे. इथे तेली विरुद्ध मराठा कुणबी असा सामना पाहायला मिळतोय. तर अशा पद्धतीने पश्चिम विदर्भातील प्रत्येक सीटवर जातीय समीकरणांवर आणि ध्रुवीकरणावर उमेदवारांचे भवितव्य अवलंबून असल्याचं दिसून येते. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुमच्या मतदारसंघातील अपडेट आणि निवडणुकीचं अचूक विश्लेषण पाहण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.